बाबासाहेबांनी सूटबूट टायकोट आमच्यावर शृंगार चढवला. बाबासाहेबांनी सूटबूट टायकोट आमच्यावर शृंगार चढवला. या भारतामधी जळाऊ लोकांत आमचा पावर वाढवला. या भारतामधी जळाऊ लोकात आमचा पावर वाढवला. शिक्षणाचे द्वार करून खुले, शिक्षणाचे द्वार करून खुले, शिष्यवृत्तीचे फायदे दिले. शिक्षणाचे द्वार करून खुले, शिष्यवृत्तीचे फायदे दिले. दुश्मनांच्या मनाला जागीच अडवला. या भारतामधी जळाऊ लोकात आमचा पावर वाढवला. या भारतामधी जळाऊ लोकात आमचा पावर वाढवला. बाबासाहेबांनी सूटबूट टायकोट आमच्यावर शृंगार चढवला. या भारतामधी जळाऊ लोकात आमचा पावर वाढवला. या भारतामधी जळाऊ लोकात आमचा पावर वाढवला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कवी मारुती काळबांडे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.